याचे, याचे, याचे बंद केलेत मग आम्ही शेतकऱ्यांना बैल कुणाला ऐकावे घरी खुरपणाचे पैसे द्यायचेत खाताचे पैसे द्यायचेत आणि लेकराच्या शिक्षणाच्या अडचणी आहेत हा कसे करावं आम्ही आता कोण म्हातो आज घरी म्हता कोण होऊ द्यायला बैल हा तुम्ही गाय देऊ नका गायीच्यावर बंदी घाला व्याशे हा गाय बंद करा गायवर अन्याय करा तर तुम्ही जेलमध्ये टाका त्याला बैलाला मशीला जमल कसं हा जमल कसं पण घ्यावं कुणा तर घेऊ घेईल कोण ते ना फुकट सोडून द्यावं तिला मला जनावर गोशाळा कशाला काय गोशाळा सरकारने कशाला काढली फक्त डंगरे जनावर मिळायला कारण गोशाळा बाहेर जनावर शेतकरी बेपारी धरून काही गोशाळेत घालाय घातलेत का नाही घातली गोशाळेवाले काय करलेत की जाणीवपूर्वक या ठिकाणी खाटीक समाजाला पकडले खाटिक समाजाला हार समाजाला गोशाळाची गाडी घेतली विक्री करीत असेल हे टँकर धरून किंवा ऑटो धरून त्यांना पकडून काय करेल साहेब गोशाळावाले तीन बजरंग दलाचे चार पोर रस्त्याला उभा करायला रस्त्या टाकून ती बैल पोलीस पोलिसवाल्याला फोन पोलीस पोलिसवाला आलाय दोघं मिळून चालेल गोशाळा घालायच घाला हे व्यापारी हा माझे बैल सहा तीन वर्ष झालायच आता बैल आहेत का माझी सहा महिन्या म्हणजे धरलेली पोलिसात गुन्हा दाखल केला दाखल केला पेशा केल्या शेजने त्याच्या सरकार निकाल दिला म्हणजे बैल माझ्या नावाचे दाखले असून म्हणजे जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक घ्यायचा व्यवसाय हे गोशाळा नाही येथे घर